नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आशा स्वयंसेविकांसाठी अतिशय खुशखबर आहे आणि आनंदाची बातमी आहे. नवीन अपडेट आलेला आहे, नवीन GR आलेला आहे आणि आशा स्वयंसेविकांच्या मानधनात दुप्पट वाढ झालेली आहे. तर नेमके तो बातमी काय आहे आणि GR काय आहे हे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला मानधनात नेमकी किती वाढ झालेली आहे तर याची माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपल्याला तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. बघा मित्रांनो, या ठिकाणी GR आलेला आहे. केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य कार्यक्रमाकरिता सर्वसाधारण योजनेअंतर्गत सत्र 2024-25च्या राज्य शासनाच्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना जुलै 2024 ते सप्टेंबर 2024 या कालावधीतील मानधन रुपये 24,816.90 लक्ष कोटी व माहे नोव्हेंबर 2023 ते मार्च 2024 या कालावधीतील वाढीव दरानुसार थकबाकी मानधन 19,000 कोटी 75 लाख असे एकूण 43,000 कोटी 825 लाख इतके रक्कम वितरित करण्याबाबत. अर्थात मित्रांनो, मानधनामध्ये जी काही वाढ झालेली आहे तर त्या संदर्भातलं निधीचं वितरण करण्याबाबतचा हा GR आलेला आहे. आणि बघा, या ठिकाणी हा GR जो पब्लिश झालेला आहे तर तो आजच पब्लिश झालेला आहे आणि या ठिकाणी आपल्याला खाली दिसून येईल दिनांक 4 सप्टेंबर 2024. तर या GR मध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे, पूर्ण GR आपण बघणार नाही, महत्वाचे पॉइंट्स आपण बघणार आहे आणि नेमकी ही वाढ कुठे झालेली आहे ते आपण बघणार आहे. तर यासाठी ड्रॅग करून आपण खाली येऊया आणि बघा या ठिकाणी राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यक्रम व इतर राष्ट्रीय आरोग्य विषयक कार्यक्रमाच्या अंमलबजावणीत आशा स्वयंसेविका व गट प्रवर्तक या दोन्ही घटकाच्या भूमिका महत्त्वाच्या असल्यामुळे सदर कामाकरिता दिनांक 17 जुलै 2020, 9 सप्टेंबर 2021 व 10 एप्रिल 2023 रोजीच्या शासन निर्णयान्वये प्रत्येकी रुपये 5,000 म्हणजे आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तक 6,200 इतका वाढीव मोबदला देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तसेच दिनांक 14 मार्च 2024च्या शासन निर्णयान्वये आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांच्या मानधनात अनुक्रमे 5,000 व रुपये 1,000 इतका वाढीव मोबदला देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा, अगोदर 2023च्या GR नुसार हे जे मानधन होतं तर आशा स्वयंसेविकांसाठी 5,000 रुपये होतं आणि गटप्रवर्तकांसाठी 6,200 रुपये होतं. तर त्याच्यामध्ये आता वाढ करण्यात आलेली आहे आणि ही जी वाढ आहे तर ती आशा स्वयंसेविकांसाठी 5,000 रुपयाची वाढ झालेली आहे 2024च्या शासन निर्णयानुसार आणि गट प्रवर्तकांच्या मानधनामध्ये 1,000 रुपयानं वाढ झालेली आहे. म्हणजे आशा स्वयंसेविकांच्या पगारामध्ये दुपटीनं या ठिकाणी वाढ झालेली आपल्याला दिसून येईल. तर बघूया नेमकं याचं डिटेल खाली देण्यात आलेलं आहे. यासाठी आपल्याला खाली जायचं आहे. खाली गेल्यानंतर बघा या ठिकाणी सदर मंजूर तरतुदीमध्ये माहे जुलै 2024 म्हणजे जुलै 2024 पासून ही वाढ देण्यात येणार आहे. जुलै 2024 ते मार्च 2025 या 9 महिन्याचे 10,000 म्हणजे स्वयंसेविकांसाठी व 7,200 गटप्रवर्तक इतक्या दराने मासिक तत्वावर मानधन अदा करण्याकरता 74,450 लक्ष कोटी माहे नोव्हेंबर 2023 ते मार्च 2024 या कालावधीत अनुक्रमे वाढीव दर रुपये 5,000 व रुपये 1,000 दराने देय असलेली थकबाकी मानधन 19,08,000 कोटी असे एकूण 93,459 कोटी लक्ष इतका निधी वितरित करण्यास मंजुरी देण्याबाबत वित्त व नियोजन विभागास विनंती करण्यात आलेली होती. तर बघा या ठिकाणी वित्त विभागाकडे आशा स्वयंसेविका व गट प्रवर्तकाच्या मानधनामध्ये वाढ करण्यासंदर्भातली विनंती करण्यात आलेली होती. त्या अनुषंगाने वित्त विभागाने आशा स्वयंसेविका व गट प्रवर्तकांना मानधन अदा करण्यात माहे जुलै 2024 सप्टेंबर ते 2024 या 3 महिन्याच्या कालावधीकरता 24,816 कोटी लक्ष व माहे नोव्हेंबर 2023 ते मार्च 24 या कालावधीत रुपये 5,000 व रुपये 1,000 इतका वाढीव दराने थकबाकी मानधन अदा करण्याकरता 19,008 लक्ष कोटी असे एकूण 43,825 लक्ष कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता दिलेली आहे आणि वित्त विभागाने या मानधनासाठी मान्यता सुद्धा दिलेली आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण. बघा या शासन निर्णयामध्ये पुढे म्हटलेलं आहे की सदर मंजूर तरतुदीतून आशा स्वयंसेविका व गट प्रवर्तक मानधन अदा करण्याकरता माहे जुलै 2024 ते सप्टेंबर 2024 या 3 महिन्याच्या कालावधीकरता 24,816 लक्ष कोटी व माहे नोव्हेंबर 2023 ते मार्च 2024 या कालावधीतील रुपये 5,000 व रुपये 1,000 इतका वाढीव दराने थकबाकी मानधन अदा करण्याकरता 19,008 लक्ष कोटी असे एकूण 43,825 लक्ष कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता दिलेली आहे. त्या अनुषंगाने 43,825 लक्ष कोटी इतके अनुदान रक्कम लेखाशीर्षक 2210 HO 15 मधून वितरित करण्यास याद्वारे मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे की जुलै 2024 ते सप्टेंबर 2024 या 3 महिन्याच्या कालावधीतील जे काही मानधन वाढ झालेली आहे तर त्या संदर्भातील मानधन अदा करण्यास संदर्भात वित्त विभागाने मंजुरी दिलेली आहे आणि लवकरच हे मानधन वाढीव स्वरूपात आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तक यांच्या खात्यावर जमा होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा GR होता. हा GR detail वाचण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या GR ची लिंक पण दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा, म्हणजे हा GR download होईल आणि त्यानंतर आपल्याला डिटेलमध्ये हे वाचता पण येईल. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.